आज अकरा ऑगस्ट रोजी राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सायंकाळी पावणे सहाच्या सुमारास निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क श्री संजय मिठारी दुय्यम निरीक्षक श्री कोल्हे श्री श्याम ठाकरे यांच्या पथकाने देवाळा नागाळा रोड तालुका चंद्रपूर या ठिकाणी एका निर्जनस्थळी एका वाहनाची झडती घेतली असता त्या वाहनातून देशी विदेशी तसेच बियरचा साठा जप्त करण्यात आला जप्त करण्यात आलेल्या मद्याची एकूण किंमत सात लाख सत्त्याण्णव हजारच्या जवळपास आहे आणि वाहनाची किंमत सात लाख असा एकूण पंधरा लाखाचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त केलेला आहे या कारवाईत राज्य उत्पादन शुल्क विभागाने देशी दारूच्या पे वीस पेट्या हेवर्ड्स फायव्ह थाउजंड बिअरच्या पस्तीस पेट्या तसेच विदेशी मद्याचे रॉयलस्टॅग रॉयल ग्रीन इम्पेरियल ब्लू आयकॉनिक व्हाईट अशा विविध ब्रँडच्या मद्यसाठा जप्त केलेला आहे आरोपी फरार असून त्याचा शोध तपास अधिकारी यांच्याकडून क घेण्यात येत आहे